वडिलांनी केलेले कष्टाचं कुठंतरी चीज झालं मी असं समजतो.
पैसेसुद्धा नव्हते द्यायला. मी एक अडाणी, एक अक्षरसुद्धा येत नाही, पण मुलांनी माझ्या नाव कमवलं तालुक्यात, जिल्ह्यात.
पोपट गर्जे, मी पाटसरा येथील रहिवासी असून तालुका आष्टी, जिल्हा beed येथील 2018पासून स्पर्धा परीक्षेची तयारी स्वरूपवर्धिनी येथे करत होतो. तिथं गेल्यानंतर स्वरूपवर्धिनीचे मोलाचं मार्गदर्शन मिळालं. त्यानंतर आत्ता 2023च्या MPSCमधील महसूल सहाय्यक या पदी माझी आत्ता निवड झालेली आहे. साहजिकच खूप आनंद झाला. बऱ्याच एक्झामने मला थोड्या मार्कांनी हुलकावून देत होतं. कुठंतरी मी इथं स्वल्पविराम दिला असं समजतो. अजूनही परीक्षा देईल, अजून माझे निकाल बाकी आहेत, तर हाच प्रवास माझा असाच चालू राहील. साहजिकच वडिलांनी केलेले कष्टाचं कुठंतरी चीज झालं मी असं समजतो.
आनंद वाटतं. एसटीत होतं, परिस्थिती नव्हती शिकण्याची, क्लासला पैसेसुद्धा नव्हते द्यायला. मी एक अडाणी, एक अक्षरसुद्धा येत नाही, पण मुलांनी माझ्या नाव कमवलं तालुक्यात, जिल्ह्यात. आनंद वाटतो. होते, जॉब करीत होते, परिस्थिती नव्हती शिकण्याची, पण माझ्या मुलांनी त्याला शिकवलं. मोठ्या वडील गेलं, स्वप्न पूर्ण झालं, कष्ट घेतलं, हे आनंद झाला, स्वप्न पूर्ण केलं. त्यांच्या मोठ्या भावाने खूप म्हणजे जीवाचं रान केलं, शिकवलं त्याला.